नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं Awaghade फॅमिली ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपण आलेलो आहे गावाला. तर आता आपण जाणार आहे कोल्हापूरला आणि तिकडे दोन तीन जागेवर आपण पन्हाळा फोर्ट पण आहे गडावर, तर आपण तिथे पण जाणार आहे आणि दोन ठिकाणी अजून जाणार आहे. तर आता आपण व्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आमची फॅमिली आम्ही चाललो आहे कोल्हापूरला आणि पन्हाळा फोर्टला फिरायसाठी. तर आपल्यासोबत आता बघू शकता यश बिशे, तर यांचा पण चॅनल आहे अश्विनी भिसे ब्लॉग या नावाने. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण भेटेल, तर काळजी करू नका, तुम्ही यांच्या पण चॅनलला जाऊन तुम्ही जरा भेट द्या आणि आपल्या नावाने कमेंट करा. तर आता आपण गाडी बिडी बोलवली आहे, मागं गाडी थांबली आहे, तर आता आपण गाडीमध्ये बसायला जाणार आहे. तर मग आपण भेटूया पुढे.
ए चला.
तर आता आपण चाललेलो आहे गाडीत बसायला. तर तुम्हाला दाखवतो मागं आपली गाडी, गाडी पण आपली आलेली आहे. तर आता आपण गाडीत जाणार आहे बसायला. काल ए घरी मम्मीचा मोबाईल घेतला,
म्हटलं माहित मम्मीचा मोबाईल.
बस जा जा
तुमच्याकडे मोबाईल आहे?
जा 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 लवकर जा. मोबाईल राहिला ते हे मोबाईल आणायला चालले. तर आपण गाडीत बसायला जाऊ, आहे का नाही. तर ही बघा आपण गाडी आली आहे आपली, आपण या गाडीतून आता जाणार आहे. तर आता आपण गाडीमध्ये बसलेला आहे. तर बघू शकता आमचा मामा आहे, करुणा आहे
वहिनीला वहिनी रुसली. काय आता उशीर झाला म्हटलं.
आणि शंभू आहे आणि ती आहे.
काय अवघड जायला लागा, आम्ही गाडी मी आलो असतो.
तर बघा मम्मी आता बसली आहे, आमचा शंभू शेठ आलेला आहे, यश, आणि आता आमची मामी आलेली आहे.
ए इथं बस. अश्विनी, अश्विनी इथं.
तर मामी हाय करा.
हाय.
हा, तर याच आमच्या मामीचा अश्विनी भिसे ब्लॉग हे चॅनल आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल. आणि आमचा मामा आणि पप्पा पुढं बसले आहेत. तर आता गाडी आपली निघणार.
सगळं टाळ वेळ कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटाचा ब्लॉग झाला.
चला तर आता आपली गाडी सुरू झालेली आहे आणि आता आपण गाडीतून चाललो आहे फिरायला. तर चला आता आपली सुरुवात झालेली आहे.
पाण्याची बॉटल कॅन गेला.
एक नंबर तुम्ही पाहू शकता. तर आता आपण मेन रोडला आलेलो आहे. आता आपण मेन रोडला आलो आहे. आता हे मेन रोड आहे आपला हायवेचा.
बस गेली आता.
तर आता इथून बस गेली, तर आपण जाणार आता मेन रोडवरनं कोल्हापूरला.
अहो पावसान चिखलाच जायली नाही तर आता काय तर उद्या येतो उद्या.
तर आता आपण पहिला कुठला गडला जाणार आहे शंभो?
पन्हाळा.
पन्हाळागड.
पन्हाळा
पन्हाळा गड. म्हणजे आपण पन्हाळा गडला आता अगोदर जाणार आहे, मग नंतर काही स्पॉट आहे आपण तिकडे पण फिरायला जाणार आहे.
तिथे पण फिरायला जाणार आहे आपण. पहिला पन्हाळा स्पॉट
तर आता आपली सुरुवात झालेली आहे ब्लॉगला. लाईक ठोका, लाईक ठोका, लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट करा.
लास्ट पर्यंत बघा.
तुम्हाला ब्लॉग कसा आवडला तर सांगा. पेट्रोल भरून झालेलं आहे गाडीतून. तर आपण आता चाललोय परत आपल्या रूट कंटिन्यू करत. पाहू शकता तुम्ही चालू आहे आपलं.
पण आता हातातच.
केरू ना. मंडळी, आता आपण पन्हाळा गडला पायथ्याशी आलेलो आहे. आता आम्ही सगळे गाडीमधून पोचलो आहे. तर आता इथून आपण सुरुवात करणार आहे गडाला चढण्याची. तर आपण आता चलूया पुढे, चला. स्पॉटला जाणार आहे. स्पॉटला आता आपण चाललो आहे बघायला एक नवीन स्पॉट. तर चला तर आपण स्पॉटला जाऊ. विश्रूम आहे इथे.
तर फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहोत पन्हाळगड.
सोला म्हणतात सोला.
तर आता
पन्हाळगड ह्या स्पॉटवर आलेलो आहोत आपण.
पण अजून चढायला टाइम आहे,
पण अजून आपण आता थोड्या वेळाने चढणार आहे.
चढायला टाइम आहे. हे बघा, पप्पा आहे, करुणा आहे, आमचा शंभूचा ब्लॉग चालला आहे. चला मामीजी, चलो आगे. तर आता आपण आलेलो आहे इथं स्पॉटला फिरायला. तर इकडे सगळे बघा, इकडे खेळण्यासाठी एक इकडे सगळी वस्तू आहे. आता या स्पॉटला आता आपण जाणार आहे. तर बघा, मामा पप्पा सगळे चाललेत. हो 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 मी सगळ्यांचा फोटो काढणार, व्हिडिओ सोबत आपण काढणार, टेन्शन घेऊ नका. इकडे काढू का? ओके ओके, चालते चालते. इकडे आता थांबलो आपण फोटो बिटो शूट करायला. बरे तुम तुम गौ मामी तुम्ही इकडे या, शंभू इकडे या, या साईडला या. आता आपलं फोटो शूटिंग चालू आहे. स्माईल. हा हो हो हो, बघा परत एकदा घेतो. यायला आता चालले आहे. ए तिकडे कुठं खाली चाललाय तुम्ही?
तिकडून आहे ना आतमध्ये वर जाय, इकडं आहे तिकडं आहे.
इकडे काय हे आले
अंधार बाब, अंधार अ, उधार बाव बाव बाव.
काय इधर? आता इधर मम्मी ब्लॉगिंग करणार आमची.
मी पण किती छान दिसतंय. तेव्हा तेव्हा तेव्हा. Oh my God.
द्या श्री द्या फोटो काढायचा जा. मग इकडे उभा राहताय का? बरं आता बघा, इथून बघू शकता तुम्ही. आता इथं फोटोशूट चालू आहे. हा चला तर आता आपण आतमध्ये जाऊया. हो इथून बघू शकतो, इथून खाली पण जाऊ शकतो. जाऊया ना आत, आत जाऊया ना. चला आता आपण आत जाऊया. चला तर.
चला आता आता आपण इकडून ही
सैनिकाचा हा रूम आहे.
आता तिथं उभा राहा सगळी तिथं आणि इकडं गावत आहे फोटो सगळं.
ओके, तर आता फोटोशूट. तर हे पाहू शकता तुम्ही कसं भारी दिसतंय.
इथं सैनिक बसायचे.
जावा तिकडे, तिकडे जावा ना.
ब्रिज पैसे आहे व्हय.
नेमके काय करतात मलाच कळत नाही. मला एका साईडला उभा राहायला लावतात आणि एक साईड ते काम करतात. आता इथं खूप इथं खूप अंधार आहे. तर बघा हे
हा? सैनिकाचं घर आहे. इथं सैनिक राहायचे पहिले.
इथं सैनिक.
सैनिक राहायचे इथं, झोपायचे. त्यांचं इथं झोपणं होतं, बसणं उठणं होतं. इथून काय करायचं?
आता आपलं खालचं बघून झालेलं आहे. आपण आता परत वर जाणार आहे.
आता वर जा, आता वर जा, मग आम्ही वर.
आता आपण इकडे आलेलो आहे.
ह्या बुरुजापासून मग परत त्यासून तिकडे वर जायला लागत होतं का?
हम्म.
हा, मग वर इथून पुढे वर.
या या या. आपण जे आता खालून बघत होतो त्या खिडक्या, त्या या खिडक्या आहेत. पहिला तुम्ही पाहू शकता, मगाशी आपण इकडे खाली होतो, आता आपण वर आलेलो आहे. इकडे आलेलो आहे आपण आता.
कैदी ठेवायचे, कैदी पकडलेले कैदी आहे ना, ते इथं ठेवायचे आणि सैनिक इथं असायचे.
कैदी कैदी आहे. या इकडे, इकडून या. बघा तुम्ही पाहू शकता हे कैदीचा रूम आहे. आपण इकडून निघलेलो आहे. जे वरच्या आपण तीन खिडक्या बघितल्या होत्या आणि हे जेल आहे जिथं कैदींना ठेवत होते. तर आता आपण इकडून बाहेर निघलोय आणि हे पहा तुम्ही किती मस्त दिसतंय. आता आपण इकडून वर जाणार आहे चढत. तर आमची मम्मी चालली. ऐक, आमची मम्मी चालली आहे. आणि हे पहा, तेव्हा आमचे पप्पा तिथं आहे, आमचे पप्पा तिथे. आणि हे बघा आमची मम्मी बघा, खतरनाक किरुणा. चला तर हे पाहू शकता तुम्ही, इथून सगळे आपले जे सैनिक होते नजर ठेवत होते. हे खूप छान दिसते बघा तुम्ही.
तर आता आपण इथून अजून पुढे जाणार आहे या साईडला. आता पुढे जाणार आहे आपण. तर चला चला या. चाललो आहे आमच्या पप्पाकडे. आता आपण इकडून उतरूया. खूप मस्त वारा येतोय, छान वारा. मामा इकडे बस ना, इकडे आपण फोटो काढू. इकडे आलेला आहे भेट द्यायला गडावर. माकड किती छान दिसतोय, पण लांबच दुरी राखा, नाहीतर खूप भयंकर. झाडावर आता आला. ए चले गौरी, इकडनं झाडावर आला आहे माकड. ते कसं आहे, खूप छान वाटतं आपल्याला, पण कसं आहे प्रॉब्लेम होऊ शकतो.
काय माणसं तिकडे बघून यायला लागले, आपण इकडे आपण
बघा तिकडे आहे, दिसत असेल तुम्हाला. तर थांबा, चल ना मामा इकडे आपण आपण जाऊ ना, त्यांना फिरू दे, आपण फिरू इकडे.
तिकडे नको जायला, पलीकडे
तर तुम्ही पाहू शकता बघा कसं दिसते मस्तपैकी. तर आता आपण पुढचा स्पॉट एक आहे, तिकडे थोडेसे फोटो काढू आणि मग पुढच्या याला आपण चलू. चला चला, स्पॉटवर आलोय हे बघा तुम्ही. तिकडून जे दिसत होतं लांबून ते आपण इकडे आलेलं आहे. आता आपण इथं थोडेसे फोटो बिटो काढाय बघ पाहू शकता तुम्ही. ते बघा कशी पर्यटक तिकडे फिरतात ते. आता आम्ही खाली उतरले, आता आपण पुढच्या स्पॉटला चाललोय.
आता आम्ही उतरले. आता माझ्याकडे दिला दादानी कॅमेरा. दादा थकला कॅमेरा घेऊन घेऊन. आता मी आहे.
येऊ आता आपण, येऊ येऊ.
मम्मी
साईडला आहेत ते लोक. काय माहित कुठं आहे ते शिरलं.
आत गेलेत वाटतं मामा. हा चला चला चल चल चल.
ए आली बघा तिकडे नाहीतर येईल अंगावर. काय नाही करत ती माणसं जात आहे ती एवढी फिरते म्हणजे
Oh my God, oh my God.
आम्ही आलोय बाबा, बघून दाजी पेले तर काही नाही.
नाही काय करणार नाही.
इथं आम्ही खूप भिले.
चला
चल इकडे फोटो काढाय.
<laughs> चला चला चला.
अरे विषय काय माहिती का, गाड्या जाते त्या वर गाडावर.
तिकडं काय आहे तिकडं?
काय
काय फिरायला नाही म्हणून आम्ही थोडासा स्टेज घेऊन चाललोय.
मग अशी आत गेलतो पाहायला, आता आपण परत वर चाललो, आता बाहेर आलोय आपण.
हे माझा मोबाईल द्यावा. त्या ह्याच्यात जाते तिथं जाते ना.
तर थांबा,
अरे वर कुठं नाही, इकडं नाही, इकडं.
बाहेर आलो आहे. आता आपण इकडून अजून वर चढण्याचा प्रयत्न करतोय गडावर. तर आता चलो पुढं, मला आता पुढे भेटू
ते आत्ताच आहे की पायऱ्या हे आत्ता बनवलेल्या इथे.
हे आता बनवलं शॉर्टकट.
हा वा.
ती जायचंय
पुढे पुढचा स्पॉट.
पुढचा स्पॉटला जायचं.
आता असे एक स्पॉट झालाय आपला, हा तो स्पॉट वेगळा आहे.
हा एक हा अच्छा, म्हणजे अं, वरचा स्पॉट वेगळा.
हा आता वरच्या स्पॉटला जाणार. दुसऱ्या स्पॉटवर आलोय, पाहू शकता तुम्ही वन उद्यान.
काय तिथं तबक तबक वन उद्यान आहे बघ तबक. क्षेत्र मी लाईव्ह लोकेशन टाकलंय, मी जिथं जिथं जाईल तिथे असं कळणार कुठं आहे.
तर आता आपण आता इकडून हा स्पॉट बघण्यासाठी सुरुवात करूया. तर चला तर बघा आपले मंडळी, तरी अजून आमची एक फॅमिली अजून आली नाहीये, ते आल्यानंतर बघू आपण. बघा आमचे पप्पा चालले आहेत पुढे. तर ठीक आहे, आता आपण पुढे चालू, पुढे जाऊया पुढे. इकडे जर तुम्हाला पाणी आईस्क्रीम प्यायचं असेल तर तुम्हाला भेटेल. हो का, पाहू शकता जम्पिंग पण आहे इकडे. खाली दिलेला नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना आणि तुम्ही ट्राय करू शकता. तर आता इकडून आपण पुढे चाललो. तर चला आता आपल्या इथून सुरुवात झालेली आहे दुसऱ्या स्पॉटला. तर आता आपण हा स्पॉट पाहू शकता तुम्ही किती छान आहे. एक सेकंड एक सेकंड, मी पुढे जाऊन तुमचा फोटो काढू का वरतून खालून?
चालेल चालेल, ओके ओके टाका.
हो पण खाली आलेला आहे इकडे स्पॉटला. आता या स्पॉटला पण फिरणार आहे.
कर ना बॅक कॅमेरा कर की शूटिंग.
थांबा, हां सांगा काय म्हणताय तुम्ही, बोला सांगा.
आपल्या फॅमिलीला सांगा.
हा गडाचा आहे उत्तर भाग आहे आणि दुहेरी भागाचा वाघ दरवाजा आहे आणि नैसर्गिक आहे, म्हणजे आपल्या दगडाचा कसा बनवलेला शिड्याने तो आहे.
वाघ दरवाजा माहिती पाहिजे.
ओके ओके बरं ठीक आहे. चला मग आपण आता आतमध्ये एक्सप्लोअर करू अजून. आमची मम्मी पुढेच आहे प्रत्येक टायमानुसार.
वन विभाग आतमध्ये जायचं.
कोणतं?
वन विभाग तिथं.
हा अजून एक गेट आहे का?
हा आतमध्ये जायचं फिराय बघायला.
हां हां चला चला चला. बघा इथं पावती आहे, तुम्ही पावतीनं जाऊ शकता.
प्रत्येकी दहा रुपये, एकच एकाच नावाने.
सात आहे, आठ.
दोन बारके
मामा तर वरतीच थांबला वाटतं, मग सातच आहे. मग आपण सात आहे टोटल.
तुझ्या हिशोबात
येऊन तिकीट काढायला लागणार आहे.
पुढं बाहेर आहे.
हे बघा सगळे आमचे, तुम्ही पाहू शकता किती छान
किती झाले
दोन बारक्यांचे काढा पाचवाले आणि पाच आपले मोठे काढा.
दिसतंय बघा तिकडून. तर तुम्ही पाहू शकता आता आपण एंट्री केलेली आहे तिकीट घेऊन. टेन टेन रुपीजची तिकीट आहे. तर आता आपण इथून खाली उतरतोय. पाहू शकता तुम्ही कसं दिसतंय बघा. हे पाहू शकता तुम्ही बघा किती छान दिसतंय. आणि सध्या आता पावसाळ्याचा पण टाइम आहे, मान्सूनचा, तर त्यामुळे खूप छानच दिसतंय. ही बघा गुफा, ही गुफा आहे ना, गुफा आहे, गुफा गुफा आहे. इकडे पुढे लिहिले ना ते बघा, ते पुढे दिले. ओके ओके ठीक आहे. तुम्ही पाहू शकता इकडे. चला आमची मंडळी येत आहे. टुकू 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 येते, टुकू टुकू या. चला टुकू टुकू.
किल्ल्याचा ना
तर बघा इथं माहिती दिलेली आहे की तुम्ही माचीस, सिगरेट, दारू, अल्कोहोल आणि म्युझिक वाजवू शकत नाही, तर याची तुम्ही दक्षता घ्या.
अरे नाही तर त्यांना काय सांग, तुम्ही बघत बघत या.
महाराष्ट्र वि वन विभाग यांनी सूचना ही दिलेली आहे, तर त्याचे पालन करा आणि कचरा तर करू सुद्धा नका.
ते शोधतच त्यांना म्हणा तुम्ही बघत बघतच अरे ह्याला ते की
बघा किती छान दिसते बघा, बघा किती छान आहे.
मला माहिती आहे ना.
वन विभाग आहे, किती छान. आता समोर शिडी, आता आपण इकडून जाणार आहे खाली अजून आणखीन.
मॉर्निंग साठी सकाळच्या साठी तिकडे
आणि तुम्ही हे बघा इकडे किल्ल्याचा एक पन्हाळा तर तुम्ही पाहू शकता किती छान दिसते कृती प्रतिकृती.
बसून
हे जे पन्हाळा प्रतिकृती ही, हा ही जी गोष्ट आहे आपण इथं सगळं बघितलेलं आहे. बघा इथं सगळं प्रत्येक त्या ग्रीन पाटीवर लिहिलेलं आहे की प्रत्येकाचं काय आहे. जसं की इथं चार दा चार दरवाजा, तीन दरवाजा, वाघ दरवाजा आणि आणखीन कोटी आहे. तर हे जे आहे सगळं इथं तुम्ही म्हणजे इकडून तुम्हाला कळेल की नेमकी तुम्हाला कुठे कुठे जायचं आहे, कुठे कुठे नाही आणि आता तुम्ही सध्या कुठे आहे कुठे नाही.
दरवाजात पहिल्यांदा ती बघितलंय आपण.
हा असा पूर्ण मोठासा आपला गड आहे. तर आता आपण त्याला आता शिक आपण वीस टक्के आपण आता शिक एक्सप्लोअर केले, अजून एक्सप्लोअर करायचं आहे आपल्याला. तर चला आता आपण एक्सप्लोअर करूया. चला तर आता आपण आता आलेलो आहे. मामा तिकडे आहे आमचा, आमचे पप्पा पुढे आहे, ते पुढेच चाललेत, चालतच चालत एक्सप्लोअर करून आपण हळूहळू जाऊया. तुम्ही जर पाहिला अजून एकदा पाहू शकता बघा, तिथं पण काहीतरी लिहिले आहे, रेंज असं लिहिले आहे. आणि इकडे वन विभागमध्ये बघा इकडे लिहिलेलं आहे, दाखवलेलं आहे कोणते तुम्हाला पक्षी भेटतील बघायला
तो तिथे खुर्च्या आहे, त्या खुर्च्यावर जाऊन बसा तुम्ही.
बघा. तर जर तुम्ही सकाळी सातला जर आला इकडे तर तुम्हाला सगळे पक्षी प्राणी बघायला भेटतील. आम्हाला थोडा लेट झाला आहे, आम्हाला निघायला आठ पावणे आठ वाजलेत. तर तुम्ही पाहू शकता. तर आता आपण खाली खाली आले, बघू शकता तुम्ही किती ते वर आहे शिड्या, तिथून आता आपण खाली खाली आलेलो आहे. आता हा जो विभाग आहे आपण पाहूया.
वरती विहीर आहे.
विहीर आहे का वरती?
हा, चालत चालत जाऊ.
ठीक.
आम्ही झोका खेळायला चाललोय आता. चला आपण झोका खेळू. एक गार्डन आहे छोटंसं, इथं पोरं खेळतात लहान लहान. आता आम्ही झोका खेळायला चाललोय, मामी आणि मी. मामीचे थोडेसे पाय दुखायला लागलेत, तर पण चालतंय चालतंय, आपण झोका खेळू. छोटीशी कंपनी मामीला <laughs> झोका खेळायला.
बघा इकडे माकड, अगं माकड बघा, माकड खेळते बघा कसे. तिकडे आमची मामी आणि बहीण खेळते करून झोका. आणि हे बघा, हे बघा माकड, सगळे इकडे झाडावर माकड बसलेले आहे. <laughs> तर कृपया करून जमलं तर तुम्ही थोडंसं दुरीच ठेवा, कारण प्राणी आहे, किती जरी केलं तरी आपण त्यांच्या स्पेसमध्ये येतो, त्यांच्या जागेमध्ये येतो, तर त्यांना कधी आवडलं नाही आवडेल. जमलं तर लांबच राहा, फक्त लांबून पहा आणि मजा घ्या. आपण इकडून पुढे चाललेला आहे, तर पाहू शकता खूप छान जागा आहे ही.
थांब ना, इथून जाऊ ना.
जो वन विभाग आहे खूप छान आहे.
मामीला
तर आणखीन इथं आपल्याला एक पोस्टर भेटलेला आहे पक्षींचा.
पक्ष्यांची नाव आहेत.
तर इथं बघा तुम्ही बघू शकता, इथं सगळं लिहिले पिजन कोणतं काय कोणतं. तर या पण सकाळी लवकर या आणि जमलं तर नजर एकदम स्ट्रॉंग ठेवा तुमची फोकस, जेणेकरून तुम्हाला एकही तरी पक्षी तुम्हाला बघायला भेटेल. कारण पक्षीचा आवाज तर भरपूर येतोय पण दिसत नाही. तर जमलं तर फोकस करा. आता आपण या गार्डनमध्ये आलो, आपण गार्डनमध्ये खेळलो होतो. या इकडं गार्डनमध्ये शाडबीट काढली जर आपण, आणि आता आपण चाललेलो आहे इकडे.
मम्मी पशी आणि मामापशी. मामा जरा पुढे आले, मम्मी मामा. तर बघा, हे बघा, हे सगळं झालं यांचं फिरून बघा. आता आमचा बघून झालेला आहे वन विभाग आणि आता आपण इथून निघणार आहे. आपल्याला माकडं जरूर बघायला भेटले, पक्षी नाही भेटले पण माकडं भेटले. तर चला आता आपण इकडून निघूया आणि तुम्हाला आता मी पुढच्या ह्याच्यात भेटतो. हे बघा, इथं आमचे माकड बंधू,
स्वागत करायला स्वागत करायला बसले.
लांबच राहा, दुरी ठेवा. जर तुमच्याकडे खायला जर जर गोष्ट असेल तर टाका. जर तुमचं समजा वस्तू बिस्तू जर घेतली असेल माकडांनी तर त्यांना बिस्किटचे पुडे किंवा केळे तुम्ही टाका, म्हणजे ते लांब जातील. ते बघा, आमची मामी आत्ताच थकली,
या हळूहळू या, आम्ही आहे या.
आम्हाला पण थकलोय आम्ही, पण चालतोय. वन विभाग जो स्पॉट होता तो आपला फिरून झालेला आहे. खूप चढाई आहे, प- उतारी पण आहे, फिरलोय.
थकलाय, थकवा लागला.
आता हा दुसऱ्या स्पॉटवर जाणार, तुम्हाला तो स्पॉट दाखवतो.